Hi, how are you?
मित्रांनो, बघा किती इकडं अंधार पडला आणि तोंड बी काळा मंगार झाला.
कधी व्हिडिओ करते दरवेळेस सांगितलं. कॅमेरा धरायचा. तसं धरून बोलायचं.
मित्रांनो, बघा कसं चालू आहे, तोंड लय काळं पडलंय. वहिनी बोलतील आमच्या.
बोला वहिनी साहेब.
हॅलो,
काय चालू आहे?
आम्ही बघा कुठे आलेलो आहे, पुण्याला. बघा, हा आहे सरकारी दवाखाना. या दवाखान्यात आम्ही आलेलो आहे. सर्दी आणि खोकला झाल्यामुळे आम्ही दवाखान्यात आलो, बंद आहे. अय, कॅमेरा दुसरा दुसरं कुठं? हे बघा, किती वातावरण फ्रेश आणि किती सुपर सुपर वाटते. असं वाटते की हवे मोठी देखावा सुपरच आहे पुण्याचा. पण इथं राहणे म्हणजे पैसा जवळ असला तर यायचं. 40-50 हजार रुपये असले तर पुरवडते.
ह्या रूममध्ये.
या रूममध्ये.
लॉक लागा.
बघा, किती मोठमोठाले बिल्डिंग आहे, पण जवळ पैसा नसल्यामुळे आम्ही आता घरी चाललेलो आहे परतून. कायच होते. बरं, ठीक आहे.
माझी जाव माझं ते.
हे बघा, माझी देर आणि देराणी इथं बसलेलं आहे. अंधारकीट झालेला आहे. कुठे गेले? हरपले का?
हाय.
What is your name? Hot डिस.
बोल.
थकलो फिरून फिरून आम्ही.
काय राव.
काय चेहरे दिसू राहिले.
मित्रांनो, आता संध्याकाळ झाली, चेहरा पण काळा दिसतोय.
हिंडू, हिंडू.
बसलोय आता इथं हॉस्पिटलच्या तिथं बसलोय, ग्रामीण हॉस्पिटल सरकारी. बोला, झाला का चहा पाणी तुमचा? आम्ही चाललो आता घरी. बसलो इथं, पाय दुखू राहिले खूप, चाललो, खूप थकलो. पण काय काम भेटलं एका ठिकाणी जॉब. आता बघू उद्या जाऊन काय होतं तिथं.
नाहीतर घरीच जायला पुरवडते आपल्याला.
नाही, मला वाटून होईल आमचं काम तिथं, चांगलं आहे, सगळे लेडीज आहे, मस्त आहे. उद्या जाऊन बघतो.
हो, असते. पण ते काम असं आहे की इनायचं आहे आसाऱ्यानं.
तारेच आहे वाटतं.
तारेचं तारेचं.
बघू उद्या गेल्यावर बघू आपण काय होतं. सेटल होऊ आपण पुण्यामध्ये.
मग बघायचं.
काय ना काही
नाही झालं तर आम्ही गावाला जाऊ पातोडीला.
नाही आलं तर मग हे गावाला जातील आणि माझ्या आईकडे जाणार शिर्डीला, आईला भेटायला.
मी वहिनी जाईल गावाकडे, का भेट नाही कोणाला.
ही जातील गावाकडे, मी जाईल नंतर 8 दिवसांनी.
मी पण माझ्या भावाच्या घरी जाणार आहे औरंगाबादला.
मी नाही जाऊ देणार ह्या बाईला, एवढं माझं नक्की आहे. हे जाऊ शकते पण हे जाऊ शकत नाही.
आणि हे एकटे जातील शेती बघायला माझे मिस्टर.
नाही, मी यांना लावत नाही, एवढं मात्र आहे.
पाणी, शेती, कोथंबीर, वांगे, हरभरा, भुईमुग.
नाही, मी नाही लावणार बाबा.
माझे मिस्टर जाणार मग गावाला.
हे मी नाही लावणार तिला कुठंच.
व्हिडिओ झालं.
मी तर जाणार आईकडे मित्रांनो.
दिवाळीला पण गेले नाही, खूप दिवस झाले.
दिवाळीपासून आम्ही पण दोघी पण दोघे बहिणी गेलेलो नाहीये.
हा, गेलो नाही, ते शेतीतच काम करत राहिलो.
हा, शेतीत काम करलेलं आहे.
हे करा, पेरा करा, बसा, खुरपा, निंदा.
म्हणून असं वाटतं की आता आईच्याकडे जायचं
आईच नाही आपल्याला.
आता आई कॉल करते, बोलवते.
मला आई नाही पण वहिनी भाऊ तर आहे ना.
बहीण भाऊ नाही आपला उपयोग.
आहे. मला आहे आई.
मीच आहे यांचा आई पण बाप पण.
यांची बहीण येऊन गेली, ते भेटून गेली आणि आम्हाला जाऊन देत नाही कुठे.
या वहिनीचा आई पण बाप पण आणि मीच आहे समजा.
कंटाळा आला घरी राव राव, यांच्यामध्ये राव राव कंटाळा आला. असं वाटतं की कुठेतरी हिंडायला जावं मस्तपैकी.
हाय ना मित्रांनो, यांची बहीण आली ते चालतं ना, आम्ही गेलो आम्हाला माहेर नाही का? आम्हाला नाही भेटूशी वाटत का आई वडिलांना, भावाला?
माहेर नाही का?
कसे आहेत कसे नाही काय नवऱ्यापाशीच बसायचं.
ही जाऊ शकते, हिला आई आहे, पण माझ्या वहिनीला आई बी नाही, मी आहे. आई बाप पण.
मग तिला पण घेऊन जाईन मी माझ्या घरी शिर्डीला.
हा, असं म्हण. दोघी बी जावा.
हा ना फ्रेंड, बरोबर आहे ना? सांगा कमेंटमध्ये काय बोलता आम्ही काय
ह्याला घेऊन जात म्हणणे आहे ना हो.
लाईक आणि शेअर करा आम्हाला.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
ओके, काय म्हणतात मग अजून बोलायचं तुम्हाला हिरो?
नाही, बाय.